नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वाहतूक कोंडीचा फायदा घेत वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत अवैधरित्या पैसे उकळण्याचा गोरख धंदा. भिवंडी बायपास येथून मुंबई येथे येण्यासाठी खाडी पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. याचाच फायदा घेत वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून वाहन चालकाची लुबाडणूक मोठ्या प्रमाणात होत असते. आजकाल आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. खराब रस्ते, काही ठिकाणी चालणाऱ्या रस्त्यांची कामे, तसेच वाढलेली वाहनांची संख्या हे सर्व पाहता रस्त्यांची झालेली दुर्दशा, अशातच प्रवाशांची आणि वाहन चालकांची इच्छित स्थळी पोहोचण्याची लगबग. त्यामुळे सर्वांना इच्छित स्थळी पोहोचण्याची घाई असते. वाहन चालक मला कधी लवकर जाता येईल, मला कधी या वाहतूक कोंडीतून बाहेर पडता येईल याचाच प्रयत्न करतो. या कोंडीतून बाहेर पडण्यासाठी वाहन चालक चुकीच्या दिशेने आपली गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. याचाच फायदा वाहतूक विभागातील भ्रष्ट कर्मचारी घेत असतात. असाच एक प्रकार भिवंडी बायपास वरून मुंबई येथे येण्यासाठी खाडी पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असताना एका वाहन चालकाने आपली गाडी चुकीच्या दिशेने नेली असता एका तरुणाने त्याच्याच गाडीचा फोटो काढला. वाहन चालकाने त्याला फोटो का काढला असे विचारले असता तो म्हणाला, मी ट्रॅफिक वॉर्डन आहे असे उत्तर दिले. वास्तविक पाहता कोणत्याच वाहतूक अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांना मोबाईलमध्ये फोटो काढून दंड आकारण्याचा अधिकार नसताना अवैधरित्या फोटो काढून दंड आकारण्याचा भ्रष्ट कारभार वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून होताना दिसत आहे. चुकीच्या पद्धतीने वाहन चालवणे व त्यावर दंड आकारण्यासाठी वाहतूक विभागाकडून एका विशिष्ट मशीनद्वारे वाहनांचा फोटो काढण्यात येत असतो. परंतु तसे न होता भ्रष्ट मार्गाने पैसे कमवण्यासाठी वाहन चालकांची लुबाडणूक वाहतूक कर्मचाऱ्यांकडून होत असते. ज्या तरुणाने या वाहनाचा फोटो काढला तो वर्दीमध्ये नव्हता, मग त्याला कोणी अधिकार दिला फोटो काढण्याचा? उलट तो तरुणच वाहन चालकांना, थांबा तुम्हाला दाखवतो मी कोण आहे, आता तू बघच मी काय करतो, अशा प्रकारे दमदाटी करत होता. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ वाहन चालकाने सोशल मीडियावर व्हायरल केला असून या घटनेचा सर्वत्र निषेध होत आहे.
कौन है तू?
मैं ट्रैफिक वार्डन हूँ और Traffic warden.
हाँ? Photo का के लिए निकाला?
रॉन्ग लेन में चल रहा तू.
इससे मालूम है क्या फोटो नहीं निकालने का?
रॉन्ग लेन चल रहा.
मैं तुझको पूछा क्या इससे फो...
मैं तेरे को बताने के लिए नहीं हूँ इधर.
हाँ? तो
खड़े रह, खड़े रह, खड़े रह.
हाँ.
खड़े रहो.
तुझको मालूम नहीं क्या मशीन से फोटो निकालने का?
हाँ हाँ.
मशीन से फोटो निकालने का तुझको मालूम नहीं? हाँ, इतना पीछे ट्रैफिक लगा है, वो क्यों हटाने के लिए कोई आता है क्या पुलिस वाला?
लगाए रहो, लगाए रहो, खड़े रहो ना, अभी देखो क्या होता है.
हाँ?
खड़े रहो.
हाँ.
खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो.
हो, बरोबर आहे, पण मशीन पाहिजे. हा कोण आहे हा? हा कोण आहे मला सांगा बरं तुम्ही. फोटो निकालता यार. हाँ, ये पुलिस वाला है क्या कोई है, मुझे बताओ. हाँ.
आओ आओ, ऑफिस के मुंह पे आओ.
हाँ. ना तेरे वर्दी है ना कुछ है. हा, ट्रॉफिक लागू दे ना, पण मला सांगा हा कोण आहे मला सांगा बर. हा, त्यानं काय करत चालले फोटो काढायचं? मशीन आहे याच्याकडं. हा.
मशीन लेके आऊं तब मारो.
अरे मु- तेरा काम है क्या? तू पुलिस वाला है क्या? पुलिस वाला है क्या तू? हाँ.
हाँ भाई.
जाएगा नहीं, मैं इधर ही खड़ा रहेगा.
नंबर मैं तेरे सामने डिलीट कर रहा, ले.
हाँ. हाँ.
जा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.